खेडचे मनसेचे माजी नेते वैभव खेडेकर यांचा लवकरच मुंबईत होतोय भाजप प्रवेश. खेडचे माजी नगराध्यक्ष व कोकणातील मनसेचे माजी महाराष्ट्र राज्य सरचिटणीस तसंच एक खंबीर नेतृत्व वैभव खेडेकर यांचा आज सायंकाळी भाजपमध्ये पक्षप्रवेश होणार आहे. त्यांचा भाजप प्रवेश लांबला होता, मात्र आज सायंकाळी त्यांचा मुंबईत भाजपमध्ये पक्षप्रवेश होत आहे. वैभव खेडेकर हे मुंबईत याकरिता दाखल झाले आहेत. वैभव खेडेकर हे मनसेचं कोकणातील एक प्रमुख नेतृत्व मानलं जात होतं. वैभव खेडेकर यांची पक्षातून हकालपट्टी केल्यानंतर खेडेकर यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की राजसाहेबांनी पक्षातून काढताना खूप घाई केली. त्यानंतर वैभव खेडेकर यांना शिवसेनेतूनही ऑफर आली होती, मात्र खेडेकर यांनी ही ऑफर धुडकावली आणि भाजपची ऑफर स्वीकारली. अखेर वैभव खेडेकर यांचा मुंबईत आज सायंकाळी भाजपमध्ये पक्षप्रवेश होत आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.